दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचं देशात उत्तम प्रकारे काम चालू आहे. राज्याचे भाजपाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष यांचंही नेतृत्व मानून आणि पक्षानं माझ्यावर जी प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदाची जबाबदारी टाकली आहे त्यातून आम्ही पक्ष बळकटीसाठी प्रयत्न करू, असं प्रदेश कार्यकारिणी सदस्य औदुंबर बागडे यांनी सांगितलंय. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी या त्यांच्या मूळगावी ग्रामदैवत बालंबिका देवी दर्शनासाठी बागडे हे सहकुटुंब आले होते. पत्रकार जयप्रकाश बागडे यांच्या निवासस्थानी त्यांचा भाजपाचे जिल्हा सरचिटणीस तथा बालमटाकळी गाव तंटामुक्तीचे अध्यक्ष कासमभाई शेख, तालुका सरचिटणीस रामजी केसभट, अशोक पाटील खिळे, पत्रकार उद्धव राजे देशमुख, लहुराव भवर, अनिल परदेशी, किरण बागडे, संतोष बागडे यांनी शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.